Pune Nashik महामार्गाचे संचालक संजय कदम या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही काहीतरी मीटिंग अरेंज केलेली आणि या ठिकाणी तुकईवाडीचे ते परिसरातले मग सांडबरोडे असेल, बेळदरा असेल किंवा वरची बांबुरोडे असेल, असे सगळे ग्रामस्थ आलेले आहेत. काय विषय आहे?
आज गेले बरेच दिवसापासून तुकाईवाडीच्या चौकामध्ये अंडरपास होणार आहे याची माहिती मला शेतकऱ्यांमार्फत मिळालेली होती. संबंधित माहितीच्या आधारावर संबंधित अधिकारी आदरणीय कदम साहेब यांना त्याबद्दल माहिती घेताना असं ठरलं की संपूर्ण त्या अंडरपासची माहिती आणि शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी शासकीय बंगल्यावर आज चर्चा झाली. त्या चर्चेअंती शेतकऱ्यांचं म्हणणंही अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलं आहे आणि मी ऐकून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावना अशा आहेत की तो अंडरपास व्हायलाच नाही पाहिजे, त्याची काही गरज नाही. त्याच्याऐवजी सर्व्हिस रोड आणि इतर काही मार्ग निघाले तर ते करावेत आणि किंवा जर करायचं असेल तर पानमाळ्याच्या चौकामध्ये त्या ठिकाणी करावा किंवा एक मध्यंतरी कुठेतरी जर केला तर अधिकाऱ्यांनी 5 तारखेपर्यंत त्याच्यावर लेवल घेऊन काय जो मार्ग निघेल त्याप्रमाणे 5 तारखेला येऊन प्रत्येक रोडवर कॅनॉलपासून तर आपल्या पानमळ्याच्या चौकापर्यंत फिरून शेतकऱ्यांसमोर कुठं कुठं काय अडचणी येतील, रोड खाली जाईल का वर जाईल किंवा काय याबाबत माहिती देणार आहे आणि त्यानंतरच त्या कामाचा निर्णय घेतला जाणार आहे.
आता त्यांचं पहिले प्रस्ताव काय, शासनाचा प्रस्ताव काय? आता अधिकारी आले
शासनाचा प्रस्ताव जरी काही असला तरी शेतकऱ्यांची आणि लोकांची गरज ओळखून त्या ठिकाणी लोकांना न्याय देणं गरजेचं आहे. शासनाचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे भविष्यात मोठा चौक आहे आणि ज्या अडीअडचणी येतात त्याच्यामुळं ह्या कामाचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे, पण लोकांना ते मान्य नाही आहे. ते का मान्य नाही आहे त्याबाबत ऐकून घेतलं आहे आणि का करावं लागेल याबाबत 5 तारखेला समोर साईटवर जाऊन चर्चा होणार आहे.
आता काही निश्चित झालेलं नाही आहे त्या ठिकाणी जिथं तिथं नाही, तिथे पण निश्चित नाही आणि पानमाळ्यात पण निश्चित नाही.
आता काहीच निश्चित नाही. नाही नाही, आता निश्चित तुकाईवाडीच्या चौकात त्यांनी निश्चित केलं आहे, परंतु ते मान्य नाही आहे. पानमाळ्यात व्हावं म्हणून लोकांचं म्हणणं आहे, परंतु त्यात काय मार्ग निघतोय ते 5 तारखेला रोडवर.
राजगुरुनगरचा ॲक्सेस आहे, राजगुरुनगरला पानमाळा लांब होईल आणि इथं जवळ होईल असं त्यांचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं.
नाही नाही, दोन्ही गोष्टी आहेत. दोन्ही बाजूनी 30-30 मीटरचे सर्व्हिस रोड आहे, कुणालाच कुठं होणार नाही. उलट तुकाईवाडीला जर केला तर पानमाळ्याच्या माणसाला वळून येऊन पुन्हा यू टर्न लावून पुन्हा अंतर वाढणार आहे.
त्यामुळं पानमळ्यातच व्हावं असं लोकांचं म्हणणं आहे.
जर तो पूल झाला तर तो एकतर खाली होईल किंवा उंच जाईल, मग त्यामुळं लगतच्या व्यावसायिकांचं अडचण होणार आहे. मग ती तुकाईवाडीची होईल किंवा सांडभोरवाडीची होईल.
लगतच्या व्यावसायिकांची आणि कुणाचीच अडचण होऊ नये आणि शासनाची पण अडचण होऊ नये म्हणून समन्वय साधण्यासाठी, चर्चा करण्यासाठी अधिकारी आज बोलवले होते. त्याच्यावर 5 तारखेपर्यंत काय मार्ग निघतोय ते पाहूनच योग्य निर्णय आपल्याला 5 तारखेच्या पुढे घ्यायचा.
5 तारखेला निर्णय होणार आहे. ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे?
ग्रामस्थांचं म्हणणे असं आहे, ज्या ठिकाणी त्यांनी आता प्रस्तावित पुलाचा हे केलेलं आहे, निश्चित केलेलं आहे, त्या ठिकाणी पूल न करता ज्या ठिकाणी बायपासला रस्ता जातो राक्षेवाडीकडे, त्या ठिकाणी रस्ता जवळपास जमिनीपासून 20 फूट उंचीवरती आहे. एकतर त्या ठिकाणी बायपासच्या ठिकाणी अंडरपास करावा किंवा वरती पानमळा या ठिकाणी खूप गरज आहे त्या गोष्टीची. त्या ठिकाणी सांडभोरवाडी असेल, जैदवाडी असेल, वेळदारा असेल किंवा आमच्या जनजनस्थळ ही वस्ती असून जवळपास 10-12 हजार लोकसंख्येची गावं त्या ठिकाणीवरून रस्ता क्रॉस करतात. त्या ठिकाणी जर उड्डाणपूल झाला तर त्या ठिकाणी उड्डाणपूल हा एकदम सोयीस्कर, म्हणजे लोकांच्या दृष्टीने सोयीस्कर होईल. ह्या हिशोबाने अधिकाऱ्यांनी देखील काम करावं असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आमदार साहेबांना त्या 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 पद्धतीने विनंती करायला सांगितलेली आहे. त्यानंतर हे प्रकल्प संचालक यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही दोन्ही ठिकाणचा सर्वे करू व सर्वेमध्ये जी जागा योग्य वाटेल त्या जागेवरती आम्ही पुलाचं नियोजन करू.
जो आपला जुना हायवे आहे ना, आता मध्ये घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला, लगेच जुन्या हायवेने सगळं ट्रॅफिक फिरवलं. म्हणजे असा तो पर्यायी मार्ग आहे, तो पण बंद होईल. उद्या परत अडचण अशी निर्माण होती की समजा कॉर्नर पण आहे तिथं.
तुम्ही द्या लेखी द्या.
बस एक पत्र हे करतो.
एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भेटा. बंद हो, बंद.
बंद लावायचे.
बंद. राहू दे फोटो. परत आले फोटो.